आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायटिकाबद्दल डिस्कस करणार आहोत. पाठीच्या खालच्या भागात सायटिका नर्व असते. या नर्वच्या सुरुवातीच्या भागावर दाब पडल्यामुळे होणाऱ्या वेदनांना सायटिका म्हणतात. सामान्यतः सायटिका वेदना अचानक सुरू होते आणि मागच्या बाजूपासून पायाच्या बाहेरील आणि पुढच्या भागात पसरते. त्यात तीव्र वेदना होतात आणि या वेदना सहसा फक्त एक पाय अफेक्ट करते. हे नर्वशी रिलेटेड लक्षणांशी संबंधित आहे, जसे की सायटिका झालेला पाय आणि पायाच्या वेगवेगळ्या भागामध्ये सुन्नपणा होणे, मुंग्या येणे आणि अशक्तपणा जाणवते. जड वस्तू उचलण्यासारख्या कामामुळे सायटिका होऊ शकते. हर्निएटेड डिस्कसह सायटिक नर्ववर कुठेही दबाव आल्याने लंबर स्पायनल स्टेनोसिस म्हणजे पाठीच्या खालच्या भागात स्पायनल कॅनल अरुंद होणे, स्पोंडिलोलिस्थोसिस म्हणजे मणक्यातील खालच्या कशेरुकाचे स्थलांतर, मणक्यातील गाठी, हाडांना इन्फेक्शन किंवा इजा यांसारख्या सायटिका दुखण्याची काही कारणे देखील आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायटिकाबद्दल बोलणार आहोत आणि सायटिका कमी करण्यासाठी घेतला जाणाऱ्या होमिओपॅथिक उपचाराबद्दल देखील बोलणार आहोत. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया. माझं नाव आहे DR PATHAN आणि माझ्या यूट्यूब चॅनलला आपलं खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण सायटिका म्हणजे काय याबद्दल बोलूया. सायटिका म्हणजे सायटिक नर्वला दुखापत झाल्यास किंवा दाबल्यास उद्भवणारी वेदना म्हणजे सायटिका आहे. ही सायटिका नर्व आपल्या शरीरातील सर्वात लांब आणि जाड नर्व आहे. आपल्या शरीरात दोन सायटिका नर्व आहेत, एक डावीकडे आणि एक उजवीकडे. ही नर्व पाठीच्या खालच्या भागातून उगम पावते आणि बटक्स आणि हिप्स आणि पायाच्या बाजूने पसरते. जेव्हा या नर्व्सना त्रास होतो किंवा दुखापत होतो तेव्हा यामुळे पाठ, नितंब आणि पाय दुखणे, मुंग्या येणे आणि बधिरपणा जाणवू शकतो. ही सामान्य पाय आणि बोटांमध्ये देखील पसरू शकते, ज्यामुळे पाठीचा खालचा भाग, नितंब किंवा पाय यांसारख्या भागावर परिणाम होतो. आता सायटिका दुखण्याच्या कारणाबद्दल बोलूया. सायटिका वेदना वेगवेगळ्या परिस्थितीमुळे सायटिक नर्व किंवा पाच पाठीच्या नर्व्सपैकी एकावर परिणाम करतात, ज्यामुळे सायटिका नर्वचे बंडल बनतात. सायटिका कारणामध्ये समाविष्ट आहे, पहिलं आहे हर्निएटेड डिस्क. जेव्हा मणक्यातील हाडांमध्ये मणक्यामधील मऊ उशीतून डिस्क फुगते किंवा फुटते तेव्हा ते नर्ववर दबाव टाकतात, ज्यामुळे सायटिका होऊ शकते. दुसरं आहे डिजनरेटिव्ह डिस्क डिसीज. जेव्हा स्पाईनच्या व्हर्टेब्रेट्समधील डिस्क वयाबरोबर वीक होतात, त्यामुळे नर्ववर जळजळ किंवा दबाव येतो तेव्हा असे घडते. तिसरं आहे स्पायनल स्टेनोसिस. स्पायनल स्टेनोसिस म्हणजे स्पायनल कॅनल अरुंद होणे, ज्यामुळे सायटिक नर्व्स आणि इतर नसावर दबाव वाढतो. चौथं आहे फोरामिनल स्टेनोसिस. जेव्हा मणक्यामधील छिद्रे ज्याद्वारे नर्वचे मुळे स्पायनल कॅनलमधून बाहेर पडतात, त्यामुळे ते अरुंद होतात, तेव्हा सायटिका होते. पाचवं आहे स्पॉन्डिलोलिस्थेसिस. स्पॉन्डिलोलिस्थेसिसमध्ये स्पाईनचे व्हर्टेब्रा त्यांच्या सामान्य स्थितीपासून घसरतात आणि नर्व्सवर दबाव टाकतात, ज्यामुळे सायटिकाचे लक्षणे तयार होतात. सहावं आहे ऑस्टिओआर्थरायटिस. या स्थितीत संध्यातील कार्टिलेज बिघडते आणि हाडांची ओव्हरग्रोथ होऊ शकते, त्यामुळे नर्ववर दबाव येतो. सातवं आहे इंजुरीज होणे. पाठीच्या कणाला किंवा आसपासच्या टिश्यूजना इजा पोहोचवण्यासाठी इंजुरीज किंवा अपघातामुळे सायटिक नर्वना त्रास होऊ शकतो. आठवं आहे प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी दरम्यान वाढत्या बाळाचे वाढते वजन किंवा शारीरिक बदलामुळे सायटिक नर्व दबाव येऊ शकतो, ज्यामुळे अस्वस्थता येते. नववं आहे ट्युमर किंवा सिस्टची वाढ. या व्यतिरिक्त ट्युमर, सिस्ट किंवा स्पाईनमधील हाडाच्या आजूबाजूच्या वाढीमुळे नर्ववर दबाव येतो, त्यामुळे सायटिका संबंधित लक्षणे उद्भवतात. दहावं आहे कोनस मेडुलॅरिस सिंड्रोम. पाठीच्या स्पायनल कॉर्डच्या डेड एंडला प्रभावित करणारा हा एक दुर्मिळ विकार, ज्यामुळे सायटिक नर्वशी संबंधित समस्या उद्भवतात. 11वं आहे कॉडा इक्विना सिंड्रोम. पाठीच्या कण्यातील खालच्या टोकाला असलेल्या नर्व कॉम्प्रेशन संबंधित गंभीर स्थिती, ज्यामुळे सायटिका सारखी लक्षणे दिसून येतात. आता सायटिका दुखण्याच्या लक्षणांबद्दल बोलूया. पहिलं लक्षण आहे सिव्हिअर वेदना होणे. बऱ्याचदा जळजळ किंवा विजेचा धक्का बसल्यासारखे वाटते. प्रभावित नर्ववर दाब पडल्यामुळे होतो. ही वेदना सामान्यतः प्रभावित पायावर खालच्या दिशेने होते आणि खोकणे, शिंकणे, वाकणे किंवा पाठीवर झोपताना पाय वर करणे यांसारख्या हालचाली दरम्यान तीव्र होते. दुसरं आहे मुंग्या येणे किंवा सुई टोचणे या संवेदना. याला पॅरेस्थेसिया असेही म्हणतात. पॅरेस्थेसिया ही भावना आडवाटे बसल्यामुळे पाय सुन्न होण्यासारखीच आहे. तिसरं आहे सुन्नपणा. प्रभावित पाठीच्या किंवा पायाच्या भागच्या त्वचेमध्ये संवेदना जाणवणे अशक्य आहे, कारण या भागातून सिग्नल्स मेंदूपर्यंत पोहोचवणे कठीण होते. चौथं आहे स्नायू कमकुवत होणे. पाठीच्या किंवा पायांना स्नायू आदेश सिग्नल प्रसारित करण्यात अडचणींद्वारे सूचित केले जातात.
पाचवं आहे मूत्र किंवा मल असंयम होणे. एक गंभीर लक्षण जे मूत्रमार्ग आणि आतड्याची कार्ये राखण्यासाठी सिग्नलमध्ये अडथळा दर्शवते. ही सर्व लक्षणे तुम्हाला सायटिकामध्ये दिसतात. आता सायटिकाच्या होमिओपॅथिक उपचारांबद्दल बोलूया. पहिलं होमिओपॅथिक रेमेडी आहे होमिओपॅथिक कॉम्बिनेशन. होमिओपॅथिक कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला तीन प्रकारची औषधे घ्यावी लागतात. पहिली होमिओपॅथिक रेमेडी आहे कोलोसिंथिस मदर टिंचर, दुसरी होमिओपॅथिक रेमेडी आहे बेलाडोना मदर टिंचर आणि तिसरी होमिओपॅथिक रेमेडी आहे चामोमिला मदर टिंचर. तुम्हाला ही तिन्ही औषधे समान प्रमाणात मिसळून घ्यावीत, म्हणजे 30 ml बनवावी लागतील. म्हणजेच 30 ml ची एक रिकामी बाटली घ्या, त्यात colocynthis mother tincture 10 ml, belladonna mother tincture 10 ml आणि चामोमिला मदर टिंचर 10 ml हे सर्व 30 ml आणि नंतर या औषधाचे 20 थेंब अर्धे कप करा, 1 कप पाण्यात टाका आणि जेवण करण्यापूर्वी अर्धा तास आधी घ्या. दुसरी होमिओपॅथिक रेमेडी आहे अर्निका मोंटाना 200X potency. Arnica हे औषध सायटिकासाठी खूप प्रभावी औषध आहे, ज्यामध्ये जखम, मोच, तुकड्यांमध्ये सूज येणे, जखम भरणे, सांधेदुखी, मज्जातंतूंना दुखणे किंवा फ्रॅक्चर सारख्या तुकड्यांमध्ये होणारी सूज. अर्निका 200X potency तुम्हाला खाण्यापूर्वी अर्धा तास आधी सकाळी 2 थेंब, दुपारी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब प्यावे लागेल. तिसरं होमिओपॅथिक रेमेडी आहे विस्कम अल्बम 200X potency. हे औषध तुम्हाला 2 थेंब सकाळी, 2 थेंब दुपारी आणि 2 थेंब संध्याकाळी जेवणाच्या अर्धा तास आधी प्यावे लागतील. लक्षात ठेवा, ही सर्व औषधे तुम्हाला जेवणाच्या अर्धा तास आधी प्यायचे आहेत आणि ही सर्व औषधे घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.